चला तर आपण अन्वी काय करते ते पाहूया. दिदू, कुठं आहेस तू?
आ? हाय इथं.
काय करतेस?
बसलोय.
काय केलंस हे?
चुकून खेळताना मोडलं.
काय मोडलंस? सगळं निकळून ठेवलंस तू. हा
हम्म.
हो काय?
असू दे.
असू दे काय, आता पप्पा कावलेत तर पप्पांचं आहे की नाही ते कामाचं? मग
हम्म. जोडायला शिकव की.
आणि पप्पा कावल्यावर ना आता मोडलं सगळं बंद पडलं की ते.
हम्म.
बघ ते कसं केलंस. इकडलं बघू काय केलंस ते काच ते. हां बघ ते सगळी काच मोडून ठेवलीस. असं करते ते.
नाही.
मग आता कावतेत पप्पा तुला. बस आता मी नाव सांगणार तुझं.
सांगू नकोस की.
का मी मार देऊ का तुला?
नको.
का ते चट चट जोड आवाज. पप्पा याच्या आधी जोडायचं नाही तर पप्पा कावतील बा. सगळं निकळून मोडून ठेवलेस. आता पप्पांना नाव सांगू का तुझं?
नको.
नको का?
नको.
सांगूया की. आता एवढं मोडून ठेवलेस म्हणल्यावर ना
जोडायला
जोडा येत नाही. मोडाय कसं आलं? कसं मोडलंस दाखव.
चुकूनच खेळताना मोडलं.
कसं?
निसातलं हातानं.
आणि एवढं तुकडं झालं?
हम्म.
हो काय? हो एवढं मोडतंय वे?
नाही.
मग कसं मोडलंस ते?
असं खेळताना असं निसटलं आणि पडलं सगळं.
असं कसं एकदम निसाटल्यावर पडलं? एवढं मोडतच नाही का वा? सगळं तुकडं तुकडं करून ठेवले तिचे. बघ बरं ते. हां सगळं वेगवेगळं निघतं. असं काय हे चांगलं आहे का सांग?
नाही.
आता पप्पाने मारलं म्हणजे मारू देत. हां
नको.
नको काय? असं करतात का? आवर जोड चट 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 होतं तसं. हां काय ते तुकडं करून ठेवले तीस बघ बरं. आता पप्पा येऊन देतीच. पप्पांना नाव सांगतो तुझं. हां काय सांगू का पप्पाला नाव?
नको.
का
नको.
सांगतो की जरा मार देऊन देत म्हणजे तुला हे करायला.
नको. नको.
नाही सांगणारच आज आलं नाव. सगळं मोडून ठेवलंय तुमचं कॅल्क्युलेटर म्हणून. काय आहे ते? काय म्हणतात त्याला?
कॅल्क्युलेटर.
मग पप्पाचं कामाचं आहे माहीत होतं का नाही तुला? मोठ्यांदा सांग. पप्पाचं कामाचं आहे माहिती होतं का नाही? मग मग
माहित आहे.
मग काय माहिती आहे, मग का घेऊन बसलेलीस मोडायला?
खेळत होतो पप्पाच्या ह्यानं.
असं खेळते ती मोडून ठेवून. मग
नाही.
आता पप्पा का होते ती?
नको सांगूस.
सांगतो, सांगणार मी आता पप्पा आल्यावर. पप्पाला नाव सांगणार, सगळी बटणं बिटणं इसकटून मोडून ठेवलं त्याच्याने.
नको सांगूस की.
सांगू नकोस मग आता पप्पाचं कामाचं मग मला कोण देत? मग कळत नाही तुला?
कळतं.
काय कळतंय?
खेळायचं नसतं.
खेळायचं नसतं आणि सगळं मोडून तर ठेवलंच की तू.
असू दे की.
मी पप्पाला नाव सांगणार आहे.
नको.
तर
सॉरी.
सॉरी म्हणून होतंय विसावाने.
नाही.
मग आता बघ बाई, मी पप्पाला नाव सांगणार, तू पप्पा आल्यावर पप्पा आणि तू तुमचं तुम्ही बघून घ्या. ओके, सांगणार मी पप्पाला नाव आलं.